नमस्कार सर्व मित्रांना. मित्रांनो, आपण आपल्या आले पिकाला आज ड्रिचिंग करणार आहोत आणि आता आज आहे 31 ऑक्टोबर 2025 आणि आज पावसाने ही उघडीप दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला अद्रक पिकाला ही ड्रिचिंग या ठिकाणी करायची आहे. तर पावसाने उघडीप दिल्यानंतर आपल्या पिकाच्या ज्या मुळ्या डिॲक्टिवेट झालेल्या आहे किंवा ज्या आपण म्हणतो त्याला स्थूलावस्थेत गेलेल्या आहे, त्यांना ॲक्टिवेशनसाठी आपण या ठिकाणी काय काय वापरणार आहोत, तसेच आपल्या जो अद्रक पीक आहे, अद्रक पिकातील निमॅटोड किंवा जे जे घटक असतील जेणेकरून अद्रक पिकाची वाढ ही पूर्णतः थांबलेली आहे व ती ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण या ठिकाणी आता ड्रिचिंगचा वापर करणार आहे. तर आपण ड्रिचिंगमध्ये कुठले कुठले घटक या ठिकाणी घेण्यासाठी घेत आहोत आणि घेण्यासाठी आणलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण आपल्याला या ठिकाणी आपल्याला जो अद्रक पिकामध्ये निमॅटोडचा प्रकार हा या परिस्थितीमध्ये अधिक जाणवलेला आहे आणि सततच्या पावसामुळे, एक आठवड्यातील पावसामुळे अद्रक पिकाचे अपटेकिंग पॉवर ही पूर्णतः थांबलेली आहे व त्यामध्ये निमॅटोडच्या गाठी ह्या अद्रक पिकाच्या व्हाईट रूट्सला आलेल्या आहेत. तर त्या काढण्यासाठी आपण मॅपलचं रूट केअर या प्रॉडक्टचा वापर करणार आहोत. याचा वापर आपण मी अगोदर देखील केला होता आणि याची माहिती अगोदर देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला होता. जर कोणाला याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपल्या अगोदरच्या व्हिडिओला बघून घ्या, जेणेकरून मी रूट केअरबद्दल माहिती सांगितलेली आहे, निमॅटोडबद्दल. आणि सोबत आपण याच्यासोबत रूट केअर हे देत आहोत एकरी 2 लिटर. सोबतच आपल्याला ड्रिपद्वारे द्यायचं आहे बायोस्टिम्युलंट इकोह्यूम. हे इकोह्यूम तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की ह्युमिक ॲसिड आहे, ह्युमिक आणि फ्लुविक ॲसिड. ह्युमिक आणि फ्लुविक ॲसिडचं काम हे सर्वांना पाठ आहे की जेणेकरून आपल्या अद्रक पिकाच्या मुळ्या ह्या चांगल्या होण्यासाठी व वाढ व्यवस्थित होण्यासाठी याचा वापर होतो. तसेच ज्या अद्रक पिकाच्या मुळ्या सुप्तावस्थेत गेलेल्या आहेत त्यांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी आपण या ठिकाणी गुळाचा वापर या ठिकाणी करणार आहोत. तर सेंद्रिय गुळ आपण या ठिकाणी वापरणार आहोत. सेंद्रिय गुळामुळे आपल्या पिकाला फॉस्फरस, मॅग्नेशियम, आयरन, कॅल्शियम यांसारखे दुय्यम अन्नद्रव्याची उपलब्धता होते. तसेच अद्रक पिकाची ग्रीनरी वाढवण्यास त्याची मदत होते. तसेच हिवाळ्यामध्ये आपल्या पिकाला ज्या मुळ्या सुप्तावस्थेत गेलेल्या आहे त्यांच्यामध्ये ऊब निर्माण करून आपल्या अद्रक पिकाच्या मुळ्या ॲक्टिवेट करण्याचं काम व त्यातील जे जमिनीमधील अन्नद्रव्य आहे ते मुळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे गुळ पिकाकडून होत असतं, गुळाकडून होत असतं. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती आणि आपल्याला आपला माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.